नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? मग एकदम शांत वातावरण, टेन्शन नाही.
का सिलेंडर भरायचं का? सिलेंडर सिलेंडर भरायचं का उद्या?
हां, लाकडं न्यायला आले ते दाजी म्हणते सिलेंडर भरायचं का म्हणून.
हा?
किती दिवस आहे इथं अजून आपण?
मग राहू दे ना, परत आले उपयोगी होईल ना.
मग दोन महिने तसंच भरलेलं राहील.
अं, दोन महिने राहू दे, नाही तर सहा महिने राहू दे, पण ते राहील ना.
<laughs> चुलीवर जेवण बनवायला लागतंय ना. सिलेंडर आणलाय पण ना भरून नाही आणला सिलेंडर, असं झालंय. त्याच्यामुळं काय होतंय, त्रास होतोय थोडासा.
फोन केल्यावर मग ती गाडी येईल इथं.
कुठं?
इथं आपल्या दारात येईल गाडी.
हो,
हा.
आणली पाहिजे, भरलं पाहिजे. टेन्शन व्हायला लागलं. तसं काय टेन्शन नाही चुलीवर बनवायचं म्हणजे पाऊस.
हे आता पावसाचे दिवस, वल्ल सरपंच सगळं.
हां, रोज कुठनं ना टेन्शन घेत बसायचं.
का अख्ख्या रानाने तुडवत बसायचं. काय माझा व्हिडिओ काढू? हम्म? अरे सरपण आहे व्यवस्थित. चला,
हे बघा, असं सरपंच चुलीवर बनवायला लागतं, काय करणार. हा, पण मला सवय आहे, मी पहिले गावालाच राहायचे. तुम्हाला मी आधी पण सांगितलं होतं ना, मी गावालाच राहायचे पहिले. आणि चुली बनवायचं काय वाटत नाही मला.
मस्त आहे लोकेशन, छान दिसते की पाठीमागचा व्ह्यू वगैरे सगळं एकदम मस्त एकदम.
हा, छान वाटत.
गावातले लोक
आणि हे आपलंच आहे वावर सगळं, हे आपलंच आहे.
येणार जाणारे सगळे गावातले लोक बघत आहेत, व्हिडिओ काढतायत म्हणून.
<laughs>
हम्म?
मी असं रस्त्याने कधी व्हिडिओ काढत नाही, पण आपल्या वावरातूनच रस्ता आहे तर काय हरकत नाही ना काढायला.
हा, हे दोन्ही ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण.
हा,
हा हा आणि रस्ता मधून आहे.
आपलंच आहे सगळं. हा
हा, त्यामुळं काय आप आपलाच रस्ता, मग चोरी कशाची?
हा, ते <laughs>
हा, भ्यायचं कोणाला? हा हां ना शासनाने पैसे दिले ना काय नाही.
टेन्शन नाही आहे.
हां, जेव्हा शासनाने पैसे दिले तर मग शासनाचा मालकीचा, तोपर्यंत आपल्या मालकीचाच आहे रस्ता. हां, सावकाश,
राहू द्या, चालूच राहू द्या.
हळूच हळूच हळूच.
अरे कुऱ्हाड नाही याला.
मग कुऱ्हाडीला दांडा बसव. हं?
लाकडं भोवताली लाकडं किती आहेत, पण ते कसं
नाही अरे, पण मी सकाळी तुला सांगितलं होतं, म्हटलं मला गाडीमध्ये पेट्रोल टाकून गाडी बंद पडली तर गाडीचं काम केलं असतं, आणि तसंच मग काय कुऱ्हाडीला दांडे बसवले असते, काय दुसरं काय दरवाजाचं काय सुताराला बोलवलं असतं. सावकाश लागल. हं? बघा कशी काढते. हं? धडपडली पाहिजे. हं? मग मजा येणार.
चला आता दिवस मावळलाय आता. हं?
कुठं लांब जायचंय, इथंच तर रस्ता आहे.
हां, पण पोटा पाण्याचं काय आहे की नाही? हं? पोटा पाण्याचं काय आहे की नाही? किती काढायचं अजून?
ए इकडे घ्या ना साईडला, रस्त्याच्या साईडला घ्या ना, पायाने करा इकडे.
हां,
सरपंच पायाने इकडे करा,
हे का?
गाड्या येतात.
हम्म. हं, बोला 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 तुम्ही.
बघा आता सरपण काढलं, थोडेसे लाकडं काढले. आता जेवण बनवते. आता उद्या वेळ भेटला, आज पाऊस होता म्हणून थोडंसं व्हिडिओ काढायला वेळ भेटला. उद्या जर वेळ भेटला ना तर उद्या पण काढेल. पाऊस आहे ना जास्त थोडासा इकडं, म्हणून काय व्हिडिओ काढायला
हं.
काय सवड होय नाही, कामाच्या ह्याने सवड होय नाही असं झालंय.
सवड होय व्हिडिओ काढाय असं बोलायचं.
हां, काम जास्त आहे ना, खूपच काम होतं आज.
कामाच्या ह्यानी सवड होय. आज काम खूप, आज काम कमी होतं, आज काम कमी असल्यामुळे.
हां, कोण आहे काय आहे, हां सरळ पुढं जायचं ना, आपलं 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 काम करायचं ना सरळ पुढं जाऊन. पण नाही, इकडं तिकडं बघत चालायचं. <laughs>
नाही, ते म्हणत असतील ब्लॉग करतायत काय काय, मागं वळवळू बघत होते.
हां हां हां
बाकी काय आता त्यांना नवल वाटतंय गावच्या लोकांना.
हम्म
आता आपण काय शहरात आहे, कसं वाप राहतो कसं इथं नाही जमत.
हां, तिथं कसं हे रस्त्याच्या कडेला व्हिडिओ काढत येतं, म्हणजे असं यांना वेगळंच वाटतं इथं.
वेगळंच.
हां, आता व्हिडिओ काढते ना, सगळे येणार जाणार बघतात.
सगळे येणार जाणारे बघाय.
मी कधी रस्त्याने व्हिडिओ नाही बनवत, तुम्हाला माहिती आहे ना.
आता रस्त्या रस्त्याच्या कडेलाच घर आहे.
छान लोकेशन वाटतं ना अनुचप्पा.
हम्म.
रस्त्याच्या कडेलाच घर आहे आणि इथंच रेंज पकडते आणि इथंच व्हिडिओ काढायला लागतात मग.
बरं चला, उचलायचं का?
हम्म.